सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज. आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यामध्ये कोणकोणत्या भागात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे, कोणत्या ठिकाणी पावसाचा जोर कमी झालेला आहे, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय, तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. व तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व दहा सप्टेंबरला कोणत्या भागात पाऊस होणार आहे ते आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच गडचिरोली, उमरेड या भागामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, वर्धा या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. अकोला जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. या ठिकाणी कारंजा, यवतमाळ, वाशिम, पुसद या भागामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. हिंगोली, जिंतूर, लोणार या ठिकाणी जालना, चिखली, सिल्लोड, चाळीसगाव या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत या ठिकाणी विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील सर्व जिल्ह्यामध्ये भाग बदलत काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच छत्रपती संभाजीनगर, मालेगाव या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी मराठवाड्यामध्ये मित्रांनो लातूर, बीड, धाराशिव, नांदेड या भागामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळतो. या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे नगर या जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ पाहायला मिळणार आहे. तर हलक्या स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच या ठिकाणी कोकणपट्टीमध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर या ठिकाणी विदर्भामध्येच आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मराठवाड्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर कमी झालेला आहे. तसेच या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आपल्या या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती आपण पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.